नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokniti. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser चं ॲप डाउनलोड करा. काल 10 जून होता, राष्ट्रवादी Congress पक्षाचा 26वा वर्धापन दिन आणि त्याच्यावरती आम्ही मुद्दाम 4 दिवस आधीच Video केला होता, कारण की त्या दिवशी प्रत्यक्ष काही घडण्याची शक्यता नव्हती. हे दोन्ही गट एकत्र आले तर सत्तेसाठी येतील असंच आमचं प्रतिपादन होतं आणि नेमकं तसंच वाक्य अजित पवारांनी काल उच्चारलेलं आहे. खरं तर एक कोणी प्रश्न असा विचारेल की नेमका कुठल्या पक्षाचा वर्धापन दिन आहे. शरद पवारांनी जो राष्ट्रवादी Congress पक्ष स्थापन केला होता 10 जून 1999, तो पक्ष, त्याचं नाव, त्याचं चिन्ह जे काय आहे तो सगळं अधिकृतरित्या अजित पवारांकडे आहे. हे कमी पडलं म्हणून की काय अजित पवार अधिकृतरित्या लोकांच्या समोर गेले आणि प्रत्यक्ष त्या पक्षाच्या चिन्हावरती, त्या पक्षाच्या नावावरती पवारांच्या विरोधात जाऊन आमदार निवडून आणले त्यांनी. म्हणजे ह्याचा अर्थ एक सरळ असा होतो की कायद्याच्या भाषेत बोलायचं असेल, अधिकृत भाषेत बोलायचं असेल तर तो पक्ष आता अजित पवारांकडे आहे. मग शरद पवार नेमक्या कुठल्या पक्षाचा वर्धापन दिन साजरा करतायत? आणि जर पवारांचं असं म्हणणं असेल तर मी पक्ष स्थापन केला आहे, त्याच्यामुळे माझा त्याच्यावरती अधिकार आहे, तर मी जुनं जाऊन सांगतो. मग पवारांनी 1978ला Congress पक्ष सोडलेला होता, तर तसं म्हणूच नाही पवारांनी Congress चा जो वर्धापन दिन आहे तोच पवारांनी वर्धापन दिन म्हणून साजरा करावा. खरं तर त्या Congress मध्येच मुळात खूप घोळ आहे. जो मूळ पक्ष होता तो फुटला, इंदिरा गांधी एकट्याच त्यांना बाहेर काढण्यात आलं, त्यांनी स्वतःचा वेगळा गट स्थापन केला, इंडिकेट झालं, सिंडिकेट झालं, त्या सिंडिकेट सत्तेवरती आलं, 2.5 वर्षात सत्ता गेली. भारतीय राष्ट्रीय Congress कंसामध्ये आय असा पक्ष जो वेगळा होता, त्याचं चिन्ह पूर्णपणे वेगळं होतं, पंजा, त्याचा मूळ Congress पक्षाशी तसा काहीच संबंध नाही. मग तो पक्ष Congress आय ह्याच नावानं राहिला आणि PV Narasimha Rao पंतप्रधान झाल्याच्या नंतर त्यांनी निवडणूक आयोगाच्या त्यांचे त्यांचे जे काही सगळं ताकद <laughs> वापरायची ते वापरली, पक्षाचं नाव भारतीय राष्ट्रीय Congress, त्याच्यातलं आय काढून टाकले आणि पक्षाचं चिन्ह पंजाच राहिलं. म्हणजे 1980 पासून ते 91-92 पर्यंत PV Narasimha Rao पंतप्रधान होईपर्यंत भारतीय राष्ट्रीय Congress आय, काँग आणि आतमध्ये आय लिहायचे असा तो पक्ष होता आणि नंतर तो भारतीय राष्ट्रीय Congress झाला. पण मूळ पक्ष पुन्हा वेगळाच आहे ना, त्याचं चिन्ह वेगळंच आहे. पवार त्या पक्षामध्ये होते, त्याच्यामधल्या पुन्हा यशवंतराव चव्हाण गटामध्ये होते, वसंतदादा पाटलांबरोबर होते, नासिकराव तिरपुडे इंदिरा गांधीच्या गटामध्ये होते, असे सगळं ते चिरफाकड्या उडालेल्या आहेत. मग वर्धापन दिन कशाचा साजरा करायचा? बरं ते ठीक आहे, आपण सगळं ते संशय बाजूला ठेवूयात, पवारांनी स्थापन केलेला असल्यामुळे. आता मूळ प्रश्न इथे येतो की 1978ला सत्तेसाठी म्हणून मुख्यमंत्री व्हायचं म्हणून 35 एक आमदार घेऊन पवार बाहेर पडले आणि जनता पक्षाच्या सहकार्याने त्यांनी मंत्रिमंडळ स्थापन केलं. म्हणजे 1978ला तुमच्या तुमच्या असलेल्या पक्षातून बाहेर पडून नवीन काही आघाडी म्हणा काय जे काय स्थापन करायची प्रेरणा काय होती, सत्ता.
मग 47-45 वर्षाच्या नंतर काळानं सूड उगवला आणि तुमचा पुतणा सख्या त्याच सत्तेसाठी म्हणून गेला ना निघून. म्हणजे सत्ता होती खरं तर, पण अधिकार नव्हता पक्षावरती. म्हणजे किती काळानं कसं हे केलं बघा. शरद पवार Congress मध्ये होते, ज्युनियर होते, आपल्याला काही या सगळ्या बड्या धेंडांच्या ह्याच्याखाली काही मुख्यमंत्रीपद भेटणार नाही म्हणून त्यांनी बाहेर पडले. आणि बाहेर पडताना वेगळं आघाडी स्थापन केली, नंतर समाजवादी Congress पक्ष आणि चरखा चिन्ह, नंतर राष्ट्रवादी Congress, असे त्यांचे सगळे टप्पे जाऊ द्या, त्याच्यावर खूप वेळा बोलून झालेलं. आता नेमकं उलट, त्यांचा पुतण्या त्यांच्याच हाताखाली असताना काका आपल्याला एका मर्यादेच्या पलीकडे जाऊ द्यायला तयार नाहीत, काका पक्षावरचं नियंत्रण सोडायला तयार नाहीत, हक्क सोडायला तयार नाहीत, अधिकार द्यायला तयार नाहीत, म्हणून अख्खाच्या अख्खा पक्षच घेऊन गेला. आता तुम्ही जेव्हा त्याचा वर्धापन दिन म्हणता तेव्हा ह्याचं उत्तर द्या की तुमची मूळ प्रेरणा काय होती? फक्त सत्ता. मग तीच प्रेरणा घेऊन तुमच्या आजूबाजूची माणसं निघून गेल्याच्या नंतर आता तुम्ही बोलता काय? पुन्हा पवारांना स्वतःच ती स्वतःच राहत नाही. ते जी सगळी उबळ आहे ना त्यांची त्यांची आतमध्ये त्यांना त्यांच्या त्या उलट्या परत परत येत राहतात. अशातला प्रकार आहे. माझ्याबरोबर 50 माणसं होते, त्याच्यातले फक्त 6च राहिले. अरे कशामुळे 6 राहिले? कारण की ते सत्तेसाठी निघून गेले. तुम्ही स्वतःही गेले ना सत्तेसाठी परत 86ला Congress मध्ये. बरं नुसते गेले असं नाही, तुम्ही हट्ट धरला की मला मुख्यमंत्रीच करा म्हणून. तुम्ही मुख्यमंत्री करा म्हणून राजीव गांधीपाशी हट्ट धरला, शेवटी तुम्हाला मुख्यमंत्री केलं, निवडणुकीच्या तोंडावरती केलं. त्या दोन्ही निवडणुका, 89ची लोकसभेची निवडणूक पहिल्यांदाच भारतीय जनता पक्ष आणि Shivsena सारखा प्रबळ विरोधी पक्ष Maharashtra त जन्माला आला, कारण की शरद पवारांनी Congress ची चुंबाचुंबी केली म्हणून. 90ची विधानसभा Congress चं बहुमत तुम्ही घालून दाखवलं. त्याच्यानंतर 91ची लोकसभा, त्याच्यानंतर 96ची लोकसभा, त्याच्या आधी 95ची विधानसभा Congress ची सत्ताच गेली. त्यानंतर 96ची लोकसभा, 98ची लोकसभा, 99ची लोकसभा, 98 पर्यंत तुम्ही Congress मध्ये होता, 99ला तुम्ही राष्ट्रवादी Congress ची स्थापना केली. सत्तेसाठी म्हणून तुम्ही जेव्हा जेव्हा ज्या ज्या पद्धतीनं उलटापालट करत राहिले. आणि आता तर जो प्रश्न मला उपस्थित करायचा आहे, अजित पवार तर सरळच बोलले, सत्तेशिवाय लोकांचे प्रश्न सुटत नाहीत म्हणून आम्ही सत्तेमध्ये आलो आणि सत्ता असली तरच. म्हणजे सरळ सरळ त्यांनी त्यांचे पत्ते काही लपून ठेवले नाही, काही नाही काही नाही, उघड ठेवले. त्यांचं आपण मान्य करू, कारण की ते प्रत्यक्ष सध्या सत्तेवर बसलेले. पवारांचं काय? मी तुम्हाला वेगवेगळ्या भारतभरचं चित्र डोळ्यापुढे आणा, पूर्ण भारताचा नकाशा आपण वरपासून सुरुवात करू. जम्मू आणि काश्मीर, नॅशनल कॉन्फरन्स असो किंवा पीपल्स डेमोक्रॅटिक पार्टी असो PDP, दोन्ही पक्षांनी आपले नेते मुख्यमंत्री पदावर बसून दाखवले. ओमर अब्दुल्ला सध्या मुख्यमंत्री आहेत, मेहबूबा मुफ्ती आधी होत्या.
म्हणजे प्रादेशिक पक्ष सत्तेवरती आला. उत्तर प्रदेश मायावती स्वतःच्या जीवावर सत्तेवर आल्या. आधी मुलायम सिंग, नंतर अखिलेश मुख्यमंत्री म्हणून सत्तेवरती आले. बाजूचं सगळ्यात मोठं राज्य बिहार, बिहारमध्ये लालू प्रसाद यादव आणि नितीश कुमार दोघेही प्रादेशिक पक्षाचे नेते होते, दोघांनी सत्ता उपभोगली. खाली झारखंडमध्ये शिबू सोरेन, त्याच्यानंतर हेमंत सोरेन, पलीकडे पश्चिम बंगालमध्ये ममता दिदी. म्हणजे बघा, जम्मू काश्मीर, उत्तर प्रदेश, बिहार, त्याच्यानंतर झारखंड, त्याच्यानंतर पश्चिम बंगाल, खाली ओडिसामध्ये नवीन पटनायक आत्ता 20 वर्ष सलग मुख्यमंत्री होते. खाली आंध्र प्रदेशमध्ये चंद्रबाबू नायडू अजूनही मुख्यमंत्री आहेत. तेलंगणामध्ये TS Chandrashekhar Rao प्रादेशिक पक्षाचे आत्तापर्यंत मुख्यमंत्री होते. त्याच्यानंतर तामिळनाडूमध्ये सत्ताधारी विरोधक दोघंही प्रादेशिक आहेत. त्याच्यानंतर दहावा पक्ष केरळमधले डावे पक्ष तशा अर्थाने प्रादेशिकच आहेत, बाकी काही करायची गरज नाही. आणि कर्नाटकामध्ये जर तुम्ही विचार केला तर कर्नाटकामध्ये डी देवगौडा, कुमारस्वामी जे काय म्हणजे प्रादेशिक पक्षाचे नेते मुख्यमंत्री झाले. तर Maharashtra चा विचार केला तर Shivsena, मनोहर जोशी, नारायण राणे, आता एकनाथ शिंदे आणि त्याच्या आधी उद्धव ठाकरे. असे किमान मी तुम्हाला 12 प्रदेशातल्या प्रादेशिक पक्षांचं उदाहरण सांगतो की ज्या ठिकाणी प्रादेशिक पक्षाचा नेता स्वतःच्या जीवावर असो किंवा पाठिंब्यानं असो मुख्यमंत्रीपदी बसला. अरे मग हे शरद पवारांना का नाही जमलं? 26 वर्ष झाली तुमच्या पक्षाला आणि तुम्हाला तुमच्या पक्षाला स्वतःच्या जीवावर असो किंवा पाठिंब्यावर असो मुख्यमंत्री पदावर आपला माणूस का नाही बसवता आला? राष्ट्राच्या राजकारणात तुमचं काय ठसायन काय ते राहू द्या बाजूला. प्रत्यक्ष संख्या शरद पवारांच्या बाजूने Delhi तली तर कधीच नव्हती, Congress मध्ये असतानाही नव्हती, Congress मधून बाहेर गेल्यावर तर काही प्रश्नच नाही. उलट शरद पवारांच्या बाबतीत अविश्वासाचं वातावरण होतं. आज पक्षाचा 26वा वर्धापन दिन हे आपण बाजूला ठेवू, दोन गट आहेत, काय आहेत, कसे आहेत ते. पक्षाचा 26वा वर्धापन दिन साजरा होत असताना आज तागायत आपण आपल्या कुठल्या माणसाला मुख्यमंत्री पदावर का नाही बसू शकलो? स्वतः जेमतेम सगळी तडजोड आणि घडामोड करून मुख्यमंत्री पद घेतलं, पण प्रत्यक्ष एक पक्ष स्थापन करून त्या पक्षानं Maharashtra भर निवडणुका लढवल्या आणि स्वतःच्या जीवावर बहुमत मिळवलं. नंतर आपण सत्तेवर आलो किंवा आपल्याला कमी जागा मिळाल्या पण आपण बार्गेनिंग करून आपल्या बरोबरच्या पक्षांवरती प्रभुत्व मिळवून आपला मुख्यमंत्री पदी माणूस बसून दाखवला. असं का नाही घडलं? 26 वर्षामध्ये हे निदान अजित पवारांचं हे तरी मान्य करा, कोणी टीका किती करो, त्यांनी त्या उपमुख्यमंत्री पद टिकून ठेवलेले. मुख्यमंत्री कोणी असो, मुख्यमंत्री आमचा पक्का आहे. तसं तुम्ही याचं उत्तर द्या की तुम्ही नेते आहात, सगळ्यात ज्येष्ठ नेते आहात सध्या भारतातले. मी तुम्हाला 12 उदाहरणं सांगितले संपूर्ण भारतातले, Maharashtra सगट राज्यांचे, आणि पक्ष जवळपास ते 14-15 आहेत. या पक्षांनी स्वतःच्या जीवावर किंवा दुसऱ्याच्या सहकार्याने आपला माणूस मुख्यमंत्री पदावर बसवला.
मग पवारांचा जो पक्ष आहे, अजित पवार हे त्याच्यामध्येच पकडू, राष्ट्रवादी Congress ला आपला मुख्यमंत्री, जुनं सगळं मी बाजूला ठेवतो, समाजवादी Congress, पुलोद आघाडी सगळं बाजूला. 26 वर्षापासून पवारांचा हा पक्ष आहे. मग ह्या पवारांच्या पक्षाचा मुख्यमंत्री का नाही होऊ शकला आजपर्यंत? ह्याचं तरी तुम्ही आत्मपरीक्षण करणार आहेत की नाही? छोटे मोठे पक्ष, किंवा अजून एक मुद्दा आहे की जे पक्ष छोटे होते पण त्यांनी काही एक अशी खासदारांची संख्या निवडून आणली की जेणेकरून Delhi च्या राजकारणावर त्यांची वचक राहिली. म्हणजे अगदी मुलायमसिंग यादव यांचा पाठिंबा दिला नाही म्हणून सोनिया गांधीचं यू पाहणार सरकार गडगडलं, म्हणजे आलंच नाही ते. वाजपेयीचं सरकार एकमताने कोसळल्याच्या नंतर जेव्हा सोनिया गांधी पत्र घेऊन गेल्या राष्ट्रपतीकडं आणि आपल्याला विचारलं नाही म्हणून मुलायम अडून बसले, परिणामी ते सरकार आलंच नाही. सगळ्यांना जे बोंबा मारतात ना, वाजपेयीचं सरकार एकमताने पडलं, नंतरच्या निवडणुकीत ते परत सत्तेवर तरी आले. अरे तुमचं काय झालं विरोधी पक्षात? तेव्हा स्वतः शरद पवार विरोधी पक्ष नेते होते. जसं हे Congress ची अडचण आहे तसं पवारांचं पण अपयश नाही की पवारांना पर्याय म्हणून जी सत्ता स्थापन करण्याची सगळी जी जोडतोड करावी लागती ती करता नाही आली तेव्हा. मग कशाच्या जीवावर तुम्ही अविश्वास प्रस्ताव आणला होता? पवारांनी नव्हता आणला तो, किंवा पवारांना विचारलं नव्हतं, ते पवारांची खंत ती वेगळी गोष्ट, पण प्रत्यक्ष अधिकृतरित्या तुम्ही लोकसभेमध्ये विरोधी पक्ष नेता होता, तुमची जबाबदारी होती ही. आज पवारांच्या पक्षाचा 26वा वर्धापन दिन आहे आणि त्या निमित्तानं एकच साधा प्रश्न पवारांचे चाहते असो, विरोधक असो, कोणी असो, त्यांच्या मनामध्ये येतं की पवारांना आपल्या पक्षाचा मुख्यमंत्री का नाही बनवता आला? याचं उत्तर काळानं तर दिलेलं आहेच आहे, पण पवार आणि अजित पवार समजून घ्यायला तयार आहेत की नाही मला कळत नाही. बघूयात पुढं काय होतं ते. आता ते एकत्र आले काय आणि नाही आले काय यांना काहीच फरक पडणार नाही, कारण की एकूण Maharashtra च्या राजकारणावरती आणि देशाच्या राजकारणावरती प्रभाव पडायची वेळ निघून गेलेली आहे. इथेच थांबूयात. धन्यवाद.